कामाचं श्रेय घेणं आपण सगळ्यांनी पाहिलं, पण स्वतःहून एकही रुपयाचा निधी आणला नाही. माझ्या दृष्टीने मी 5 वर्ष तुमच्याबरोबर राहिलो, पराभव झालो, पडलो तरी तुमच्याबरोबर राहिलो, तुमची कामं करत राहिलो, गावभेट दौरे करत राहिलो. 5 वर्षामध्ये आपल्याच गावात माझी ही जवळजवळ 5वी भेट असेल. मला माहिती नाही निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधी ह्या गावात किती वेळा आला, किती निधी आला, हे मला माहिती नाही. पण माझं कर्तव्य आहे, तुम्ही सगळे आपले जीवाभावाचे माणसं आहे, राजकारण राहतं बाजूला, मी एकूण एक माणसाशी माझे जवळचे संबंध आहेत, कारण आपण सगळे एका मातीतले. आपल्या सगळ्यांचं 15 वर्षात 20 वर्षात एक वेगळं नातं जुळलं गेलं. राजकारणापलीकडचं नातं जुळणं हे माझ्या दृष्टीनं मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. राजकारण चालत राहतं, खासदारकी चालत राहते, येते जाते, तो विषय नाही. शेवटी माणूस माणसाला ओळखला पाहिजे. अडचणीमध्ये तुमच्या धावून कोण आलं 5 वर्षात कोरोना काळामध्ये गावागावातल्या लोकांना कोरोना काळामध्ये जेव्हा अडचण आली, कुणाला बेड उपलब्ध करून देणं, कुणाला हॉस्पिटलमध्ये दवाई उपलब्ध करून देणं, इंजेक्शन उपलब्ध करून देणं, ह्या गोष्टी करत असताना मी जवळजवळ 20 ट्रक धान्य फार अगदी कात्रेच्या घाटापासून तर अगदी ब्राह्मणवाड्यापर्यंत इतक्या मोठ्या परिसरामध्ये जिथं जिथं ज्यांच्या ज्यांच्या हातावर पोट होतं त्या लोकांना मी मोफत धान्य किट दिलेले आहे. ही सगळी कामं करत असताना गावागावामध्ये विकास निधी टाकला. मला वाटतं माझा पराभव झाल्यानंतर गेल्या 5 वर्षात आपल्याच गावामध्ये 2-3 कामं आणले आणि प्रत्येक गावामध्ये कामं दिली गेली. आणि हे सगळं करण्यासाठी आज माझ्याकडं उभा का मी कुणाला टीका करण्यासाठी, मला मोठं व्हायचं, अमुक व्हायचं, तमुक व्हायचं असं काही नाही आहे. मी जो उभा आहे तो फक्त आणि फक्त या मतदारसंघातली विकास कामं करण्यासाठी. मला कुणावर टीका करायची नाही. मला सांगा, रेल्वेचा प्रकल्प आज नाही 13 वर्ष त्याच्यासाठी भांडलो आणि तो प्रकल्प मला पूर्ण करण्यासाठी तुमची ताकद हवी. चाटण ते हायवेचा ट्रॅफिकचा प्रश्न आहे, तो पूर्ण करण्यासाठी मला तुमची ताकद हवी आहे. शिक्रापूरची ट्रॅफिक आहे, शिरूरची ट्रॅफिक आहे, सगळे प्रश्न सोडवण्यात माझे हेच महत्त्वाचं काम आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळण्यासाठी केंद्रातून शेतीमालाला भाव मिळावा म्हणून मी सरकारबरोबर संघर्ष करायला तयार आहे. नुसती भाषणं नाही, संसदेमध्ये नुसती भाषणं करून चालत नाही, तर शेतकऱ्यांसाठी काही ठराविक ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. जे काम आतापर्यंत आदरणीय वळसे पाटलांनी केलं तेच काम आपल्याला या भविष्य काळामध्ये केंद्रामधून करण्यासाठी मला तुमची ताकद पाहिजे. केंद्रामध्ये सत्तेतला खासदार असेल तर निधी येतो, विरोधातला खासदार असेल तर 5 वर्ष जसं मतदारसंघाचं वाटोळ झालं तसं आपण करून देता कामा नये. म्हणून ह्या गावातून मला पूर्ण अपेक्षा आहे, कमीत कमी 90% मतदान ह्या गावातून झालं तर ह्या गावामध्ये आदरणीय वळसे पाटील एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला मी, आम्ही दोघांनी मिळून हातात हात घालून ह्या तालुक्याचा, ह्या प्रत्येक गावाचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
मला तर चित्र स्पष्ट दिसत आहे की यापूर्वी 20 वर्ष जे दोन पक्ष एकमेकाच्या विरोधात लढत होते ते दोन्ही पक्ष एकत्रित येऊन आदरणीय अजितदादा पवार आणि आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार आणि वळसे पाटील ह्या दोघांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातून माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 1 लाखाचं लीड घेऊन ही निवडणुकीचा निकाल हा आंबेगाव तालुक्यात महत्त्वाची भूमिका असणार आहे. या पूर्व काळामध्ये आपण बघितलं 20 वर्षामध्ये जरी आमचा संघर्ष होता तरी आमच्या दोघांचंही लक्ष आंबेगाव तालुक्याच्या विकासावर होतं. विकास कामामध्ये कधीही कोणी आम्ही एकमेकाला आडवं गेलो नाही. विकास होणं हे सगळं काळाची गरज आहे. जेव्हा जेव्हा वळसे पाटलांनी तालुक्यामध्ये काही चांगलं काम केलं, इंजिनिअरिंग कॉलेज उभं करणं असेल किंवा गृहमंत्री झाल्यानंतर पोलीस खात्यामध्ये जे बदल केले, आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये परिसरामध्ये जे काही पोलीस स्टेशन इमारती उभ्या केल्या, ते करत असताना मी मनपूर्वक त्यांची प्रशंसा केली की हे काम खऱ्या अर्थानं फक्त दिलीप पाटीलच करू शकतात, अशा प्रकारचं मी जाहीरपणे कबूल करून त्यांची प्रशंसा केली आणि त्यांनी सुद्धा कधी माझ्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली नाही.